आता क्रॉस पट्टी आपण गळ्याची पायपिंग करायची. पायपिंग जमल का पट्टी जमल तुम्हाला पहिल्यांदा?
काय
पायपिंग जमल, प्रयत्न केल्यावर जमलच. या क्रॉस पट्ट्या आहेत, त्या क्रॉस पट्ट्या तिरक्या जोडायच्या एका एक. आता ही ह्याची आहे ना, तर ही ह्याची
कोण आडवा धरायचा व्हिडिओ करताना? व्हिडिओ आडवा पाहिजे आपला, सरळ नाही.
बघा, अशी पकडायची पट्टी आणि शिलाई मारून घ्या.
त्यामुळे ते हे होतं सगळं गणपती.
आडवा पकडायचा, तशी शिलाई क्रॉस मारून घ्या. आता सगळ्या पट्ट्या अशा नाही डबल शिलाई दिली तरी चालते त्याला.
चलते.
ते धागा तोडा की, धागा तोडून आता पुढच्या पट्टीला, पुढची पट्टी असते ना, पुढच्या पट्टीला पुन्हा बघायची त्याच्या मापाची कुठली. आपली उलटी पालटी नाही पडून ही शिलाईच्या आतमध्ये ठेवायची अशीच, नाही तर मग उलटी सुलटी जोडली जाणार. थांबा थांबा की, आता कशी धरली होती तशीच पकडायची पट्टी. उलट सुलट बघून घ्यायचं आधी कसं, तिरक्याला तिरकच जोडलं पाहिजे. आता दुसरी पट्टी पण आता जोडलं तसंच जोडून घ्या. बघा अशी झाली पाहिजे पट्टी, कळलं का आता कसं? तसंच जोडून घ्या. आता त्याच्या मापाची ती बघा आहे का. हे पायपिंग लावून घ्या. आता काजीकडून सुरुवात करायची.
असं.
फोल्ड करा पट्टी. आधी इथून आपण ही क्रॉस जोडलेला असतो ना, इथून जोडून घ्या. असं असं पकडा की, तो हात घ्या की पुढं, असं जोडून घ्या. म्हणजे इकडे तिरका भाग निघतो पुढं. आपण तिरक्या पट्ट्या जोडल्यात नाही ना, त्यामुळे. आणि मग हे फोल्ड करून घ्यायचं. तुम्ही या साईडून जोडणार आहे ना इकडून, सोडा जरा असं.
थांब.
लय बी खेचायचं नाही, फोल्ड करून घ्या. आणि इथनं स्टार्ट करा. गळापट्टी लावताना पट्टी जरा खेचत खेचत लावायची, खालचा कपडा नाही खेचायचा, फक्त क्रॉस पट्टीच खेचत खेचत लावायचे.
बस का इथं?
लय बी कपडा सोडू नका, मग पायपिंगला आपल्याला कमी पडेल. 2 पॉईंटचं फक्त जाऊन घ्यायचं त्याच्यात. इथं शिलाई अशी एवढ्या भागात शिलाई बसली पाहिजे एवढी, असं जास्त इकडे घेऊ नका, मग कपडा पलटी करताना कमी पडेल आपल्याला. घ्या हळूहळू सगळा राऊंड देत देत, थांबवत थांबवतच शिलाई करायची, म्हणजे मग राऊंड बसतो बरोबर. आणि हा भाग फिरवायचा आपल्याला प्रत्येक वेळेस, म्हणजे गळ्याला सेप येतो. हा भाग फिरवला ना मग सेप बसतो मग.
पट्टी फक्त ओढायची ना?
हा पट्टी फक्त हा भाग लगे इथं गुड्या बिड्या बघायच्या, सगळं बघत बघतच करायचं. आताच नका फिरवू, पुढं आलं की इथवर आलं की फिरवायचं, आणि फिरवत फिरवत लावायचं, म्हणजे गळ्याला सेप नीट बसतो. ही पट्टी आपली बरोबर पडली का उलटी झाली आतली बघा, कटोरीची पट्टी आतली शिलाईची.
बघा की पडली आहे ना बरोबर.
बघा की पलटी करून, वरच्या साईडला का खालच्या साईडला, खालच्या साईडला घाला.
खालीच गेली की अशी शिलाईमध्ये जाणार आहे.
घ्या.
ही पण एका एक कपडा धरूनच शिलाई करा, खालचा वरचा, नाही तर नुसता वरचा जोडा, खालचा राहील. नॉर्मली खेचत खेचत लावून घ्या. पलटी करून सगळीकडून चेक करून घ्यायचे शिलाई बसली का, नाही तर मग पुन्हा पायपिंग करताना निसटून जाते शिलाई.
का डबल मारूया?
नको डबल, सिंगलच असू दे. आता डबल परत बसणार आहे ना फोल्ड केल्यावर.
बसली अशी नाही?
बसली ना, कुठं कमी जास्त नाही झाली ना?
कपडा तरी निसटला नाही कुठं.
मग तेच महत्वाचं बघायचं, कपडा आपला कुठं निसटलाय का, आणि मगच पुढचं काम करायचं.
ठीक आहे.
आता हे जास्तीत जास्तीचं कोण आलेत ना, हे कटिंग करून घ्या. हे बघा, हे असे कोणी हाय.
बघा.
जेवा. मटकीची डाळ. ते व्हिडिओ का बघणार म्हणते ही सगळं <laughs> बाकीचं बी बोलते. एडिट नाही येत ना मला व्यवस्थित. फिनिशिंगला महत्वाचं असतं ब्लाऊजला मेन म्हणजे. आता आपल्याला ही शिलाई आहे का नाही, बघा, थांबा, हात सोडा तुम्ही, हात काढा. ही शिलाई आहे का नाही, ही शिलाई अशी अशी पलटी झाली पाहिजे, म्हणजे बाहेर नाही दिसली पाहिजे. हे बघा, ह्याच्या आतमध्ये गेली पाहिजे शिलाई, तेव्हा ती पायपिंग येते. अशी अशी पकडायची. तर कपडा अजिबात बाहेर दिसला नाही पाहिजे, सगळा कपडा त्यामध्ये गुंतवला पाहिजे वरच्या कपड्यात.
असं ना?
हां, आतला कपडा आहे का नाही शिलाईचा, तो गोल करून एका हाताने अंगठ्यानं गोल करायचा, आतमध्ये सरकवायचा आणि मग पायपिंग करायची. एक एक टप्प्यावर घ्या, म्हणजे मग व्यवस्थित येईल. कडक पायपिंग झाली पाहिजे.
हो, येते नाही तर उसवायची.
आलाय का कपडा त्यात थोडंसं? आता पायपिंग कसं, मेन म्हणजे पायपिंगवर सगळा लुक असतो ब्लाऊजचा. पायपिंग जमायला वेळ लागतो आणि पायपिंगच महत्वाचे अवघड असते, जे महत्वाचं असतं ते. ब्लाऊजला शो कशाने येतो? पायपिंगमुळं, गळ्यामुळं. गळ्याला वेळ लागतो शिकायला. चुकलं तर चुकलं, काय फरक नाही पडत, आपल्याला शिवायचंच आहे ना. आता नाही आलं परत येईल. आता हेच झालंय ना पट्टीसारखं, त्याला हात शिलाई करून घ्यायची. हळूहळू येईल पायपिंग, काय गडबड आहे आपल्याला. कसं असतं, ब्लाऊज आपल्याला लगेच शिवता येतच नाही, त्याला लय फिनिशिंग, म्हणजे तुम्ही कटिंग कराल, तुम्ही सगळं कराल, पण एक फिनिशिंग, गळ्याचा आकार, कटोरीचा आकार, हे सगळं फिनिशिंग हळूहळू जमल. आणि महत्वाचा गळ्याचा लय प्रॉब्लेम असतो, गळा आणि बाही लावणं. आता बाही लावायचं तर इतकं तुम्हाला जरा ताप पडेल, पण केलं का नाही, करत राहायचं, करत राहिलं की मग येतं. आणि आपल्याला हौस असते ना त्या गोष्टीची, ती गोष्ट आपल्याला येतेच. आता बाही फोल्ड करून घ्या, फोल्ड करा बाही.
अशी का?
हां, आणि सेंटरला तुम्ही खून करा किंवा टच करून घ्या, खडून खूनच करून घ्या इथं सेंटर.